नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. ही बघा, अप्रतिम रांगोळी काढलेली आहे आमच्या गावातल्या मुलींनी. तर आज आहे गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आणि गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावर किती हसू दिसते ते बघाच. डेकोरेशन देखील किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे आमच्या गावातल्या लोकांनी.
काय करतोय?
गणपती.
काय तू बनवलं हे मूर्ती? ए, छान केलंयस रे, व्हेरी गुड. हा, तुला पण येतं बाबू?
मला पण येतं गणपती.
हा, उर्विक, तुला येतं?
हे बघा मोदक. मोदक तर सर्वांनाच आवडतात. गणपती बाप्पांचे देखील मोदक हे खूप फेवरेट आहेत. तर आता मी आलेली आहे माझ्या मामाच्या घरी. मामाकडे देखील दीड दिवसाचा गणपती बाप्पा बसवले जातात. सो डेकोरेशन तर खूपच छान वाटतंय. तुम्हालाही आवडलं असेल. आपल्या बाप्पाची मूर्ती बघा किती छान वाटते. आदू मोदक घेऊन पळाला.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ.
संध्याकाळी आंघोळ कर. हो, मला बोलला अडीच वाजता.
भांडी घासायला आणल्या तिकडे माणसं. गीत पागदरे आणि अवनी पागदरे. गीत फक्त दोनशे रुपयामध्ये मांडवले झाले आणि अवनीची पण शंभर रुपयामध्ये मांडवले झालेले.
हे बघा, सर्व कॅरम खेळत आहेत. चलो, जो सोएगा उसको ये किया जाएगा. सोना बुरी बात है, जागते रहो.
बाय बघ.
आईला
बस आणि
मामा लुकिंग सुंदर.
जो जो जागा आहे जागा आहे ते पण पाहिजे पाहिजे. पाच रुपये टाका, पाच रुपये टाका.
फ्रेंड्स, आता मी पत्ते खेळतोय.
ट्वेंटी थर्टी पाच रुपये मान, पाच रुपये मान. हो मग. पाच रुपये मान एका जागा. एक रुपये टाक. काय? पाच रुपये मान नाही हो.
बस बस.
फ्रेंड्स, हे बघा, सर्व मुलं इथे बसलेली आहेत, फक्त मोबाईल यूज करत आहेत. त्यानंतर दीड दिवसाचे गणपती बाप्पा आपल्या घरी चाललेले आहेत. खूपच दुःख होतं त्यांना जाताना बघताना. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, मोरया, गाव देवाला, आम्हाला, फुटला, उठला, अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया, मोरया, जय.
चैन पडेना एक लाडू गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
ते सगळे बाहेर दिसतात. मामा, मामा तुला वरून टाकतो. फ्रेंड्स, आज दीड दिवसाचे गणपती बाप्पा चाललेत त्यांच्या गावी. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सगळे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, चरणा मात्रे मान.
मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगसाठी मला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि माझे व्लॉग तुम्हाला बघता येईल. Bye bye.